श्री स्वामी समर्थ. आज आहे महाशिवरात्र. तर सर्वात आधी सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्रीचा दिवस सकाळी उठून आवरल्यानंतर सगळ्यात आधी रांगोळी काढण्यापासून सुरुवात झाली. त्याच्यानंतर महाराजांसाठी फराळाचा नैवेद्य केला, देवपूजा केली, नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर आपली जी महाशिवरात्रीची शिवलिंगावरती जी काही विशेष सेवा असते ती करायला घेतली. आणि शिवरात्रीच्या दिवशी आपण काय काय शिव सेवा केली पाहिजे याची व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे आणि काल मी त्याची लिंक देखील तुमच्यासोबत शेअर केली होती. तर तुम्ही नसेल बघितली तर तुम्ही नक्कीच जाऊन ती व्हिडिओ बघा. जर तुमच्याकडे पण दोघं शिवलिंग आणि रुद्रयंत्र असेल तर तुम्ही पण असंच आमच्यासारखं करू शकता की एकावरती तुम्ही जे काही अभिषेक पात्र असतं ते लावू शकता आणि दुसऱ्यावरती तुमच्या हाताने अभिषेक करू शकता. शिवरात्र असल्यामुळे मला आज सुट्टी होती आणि सुट्टी म्हटलं तर काही ना काहीतरी काम येतंच. तर ही जागा आहे जिथे मी अभ्यासासाठी बसते आणि ती खूप अशी म्हणजे लाईक सर्व बुक्स जे आहेत ते एकामेकावरती होते आणि ऑल म्हणजे खूप असं नीट ऑर्गनाईज नव्हतं वाटत. सो मी म्हटलं की सुट्टी ते याला चांगल्या ठिकाणी युटिलाइज करू. तर मी माझं जे स्टडी टेबल आहे ते आवरायला घेतलं. सगळ्यात आधी मी जे काही माझे मॉड्यूल्स, नोटबुक्स आणि एन सी आर टी त्याला वेगळं वेगळं केलं. आता ॲक्च्युली तुम्हाला असं वाटेल की काय करणार आहे, हे बुक्स वगैरे काढेन हे ते आणि काही ना काहीतरी नीट रचणार वगैरे असं तसं. तर मी ऑनलाईन एक ऑर्गनायझर मागवलं होतं, book organizer. त्याच्यामध्ये मी ते बुक्स ऑर्गनाईज करणार आहे. तर त्याचा यूज खूप चांगला आहे, कारण म्हणजे मला जे काही बुक्स लागतील ते लवकर पण भेटतील मला आणि काम थोडं इझी होईल माझं आणि बुक्सची हालत जी आहे ती पण चांगली राहील शेवटपर्यंत. आणि तुम्हाला वाटेल की एकदम छोटंसं तर काम आहे, बट करायला मला खूप वेळ लागला ही गोष्ट. सो इथे बुक्स काढता काढता मला दिसले की काही माझे न्यू बुक्स आहेत, तर ते देखील मी पॉलिथिनमधून काढून घेतले. आणि तुम्ही बघत असणार की खूप सारे पेपर्स आहेत जे मी खाली टाकते. तर ॲक्च्युली मी फ्लॅश कार्ड्स बनवत असते, म्हणजे जे काही नोट्स असतात माझे त्याचे फ्लॅश कार्ड बनवले तर ते सोबत ठेवल्यानंतर लाईक कुठे पण पटकन असं आपण हे करू शकतो, रिवाईज करू शकतो किंवा काही. तो ते सगळे फ्लॅश कार्ड होते आणि ते यूज झालेले होते म्हणून मी ते मी म्हणजे लाईक डिफरंट करत होते, म्हणजे ते एका फाईलमध्ये मी ठेवू शकते नीट प्रकारे. आणि यातले जे खाली जे काही माझे नोटबुक्स वगैरे होते ते सर्व माझे टेन्थचे होते. सो ते बघून मला असं लाईक सगळे आठवण आली. तर मी ते एक एक थोडेसे रीड पण करत होती वगैरे की मी त्या टाईमला काय केलं होतं. आणि इथे सगळे बुक्सचे डिफरन्सिएशन केलं गेल्यानंतर मी टेबल वगैरे साफ केला आणि मग जे काही बुक्स आहे ते ऑर्गनाईज करायला सुरुवात केली.
आणि माझी एक सवय आहे की मी जेव्हा पण काही काम करते तेव्हा मी सॉंग्स ऐकत असते. तो इथे मी सॉन्ग लावलेलं होतं, तर मम्मीला समजलं की हिने गाणे लावलेत म्हणजे ही काहीतरी करत असणार. तर ती परत परत रूममध्ये चेक करायला येत होती की मी काय करते. आणि जेव्हा तिला समजलं की मी हे काम करते तेव्हा ती बी लाईक की आता मला पूर्ण रूम तू आवरायचा आहे ते, कारण माझं जे वरती कबर्ड आहे किंवा माझं जे कबर्डच्या खाली स्पेस आहे तिथे पण मी माझ्या ज्या काही गोष्टी मला ज्या लागत नाहीत त्या ठेवलेल्या आहेत. तर तिचं म्हणणं होतं की हा सगळा पसारा आवरायचा. आणि तिचं रिॲक्शन काय हे तुम्ही आता पुढे बघणारच आहात.
सुट्टीच्या दिवसाचा उपयोग. जेवढा रूम मध्ये कचरा आहे, दहावीच्या नोटबुक, नववीच्या नोटबुक सगळ्या बाहेर फेकायच्या. डोक्यातलाही कचरा बाहेर फेकायचा आणि रूम मधलाही कचरा बाहेर फेकायचा. डस्टबिन बॅग मध्ये दाखव मला किती कचरा आहे किती नाही. एक तासाचा टाइम आहे तुझ्याकडे, एकदम फटाफट फटाफट फटाफट. कळलं? आलं ऐकायला?
झालं झालं झालं,
आलं ऐकायला? हा, झालं.
जा मौन व्रत धारण कर.
मौन व्रत नाही धारण करत मी. उरक पटपट, आवर एकदम फास्ट.
नाही करायचं नाही.
नाही करायचं नाही मग फटका बी बसेल. आवर पटकन.
आता जसं की मातोश्रींची आज्ञा आहे तर आपल्याला हे काम पूर्ण करावंच लागेल. तर हे आहे ते ऑर्गनायझर जे मी ऑनलाईन मागवलं होतं आणि बुक्स ऑर्गनाईज करणार आहे. तर माझी मम्मी लाईक असंच मला परत परत सतत असं रागवत असते की हे कर, ते कर, ते कर. सो ज्यांना वाटत असेल चेहऱ्याने की हे खूप स्वीट आहे तर असं काहीच नाही आहे, हे खूप मोठं एक डिस्क्लेमर आहे. <laughs> तर इथे मी खूप जद्दोजहद करून चार वेळा बुक्स इकडून तिकडून करून जे काही आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे successfully. And here comes my favourite part, जे आहे ही ट्रॉली. तर ही ट्रॉली मी लाईक असंच आम्ही शॉपिंगला वगैरे गेलो होतो तिकडे मला भेटली होती आणि मला असं छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात. सो ती ट्रॉली मी माझ्या स्टडी टेबलवरती ठेवते आणि त्याच्यावरती माझ्या जे काही डेली यूजच्या गोष्टी ते ठेवते, जसं की माझं चष्मा पुसण्यासाठीचं जे लिक्विड आहे ते, त्याच्यानंतर माझं परफ्यूम आणि लिप बाम वगैरे. आणि अशा प्रकारे मी माझं स्टडी टेबल जे आहे ते ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि असे होतं आमचं शिवरात्रीचा दिवस आणि हे रात्रीचं डिनर. भेटू पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.